नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, A one home schooling या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. तर बघा, इयत्ता पाचवी आणि इयत्ता आठवी यांची शिष्यवृत्तीची परीक्षा आहे, ती अगदी जवळ आलेली आहे. फक्त आता वीसच दिवस उरलेत. त्यामुळं आपल्याला काय केलं पाहिजे या उरलेल्या दिवसामध्ये हे थोडक्यात तुम्हाला मी सांगणार आहे. अत्यंत महत्त्वाच्या टिप्स तुम्हाला मी देणार आहे. पेपर सॉल्व सगळे करतात, पण वेळेत आणि स्मार्टनेस यूज करून कसा पेपर सॉल्व केला पाहिजे, मार्क्ससुद्धा वाढले पाहिजेत, चुक प्रश्नांची चुकीची संख्याही कमी झाली पाहिजे, हे सगळं टाळण्यासाठी काय करता येईल हेच तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. त्यामुळं इयत्ता चौथी, पाचवी, सातवी आणि आठवी या चारही वर्गांच्या विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ अत्यंत उपयुक्त असणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, ल व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जर तुम्हाला वाटलं की तुमच्या फ्रेंड्सना ही बात माहिती पोहोचली पाहिजे, अत्यंत महत्त्वाची आहे, तर नक्की शेअर करा. तर बघा, इयत्ता पाचवी आणि आठवीची शिष्यवृत्ती परीक्षेसाठी फक्त वीस दिवस उरलेत. तेच जर तुम्ही चौथी आणि सातवी विचारात घेतली तर त्यांच्यासाठी मात्र साठ दिवस आपण म्हणता येईल. ठीक आहे, म्हणजे एप्रिलची काहीतरी ट्वेंटी टू डे त्यांची आहे, डेट आहे. एप्रिलच्या बावीस तारखेला की सव्वीस तारखेला त्यांची एक्झाम आहे. पण पाचवी आणि आठवीसाठी मात्र फारच थोडे दिवस उरलेत. तर आत्ता ज्या टेक्निक्स सांगणार आहे हे वीस दिवस उरलेले विद्यार्थीसुद्धा करू शकतात आणि ज्यांच्याकडे अजून वेळ आहे भरपूर त्यांनीसुद्धा हे रोज केलं तरी चालेल. तर बघा, पहिली टिप जी तुम्हाला मी देत आहे खूप महत्त्वाची आहे. याच्या अगोदर पण मी काही टिप्स दिलेल्या आहेत पेपर कसा सोडवायचा, तर तो व्हिडिओ पण तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते, तो सुद्धा व्हिडिओ नक्की जाऊन बघायचा आहे. तर बघा, आता उरलेल्या दिवसात काय करायचं. आता तुम्ही म्हणाला रोज आम्ही वाचतोय, पुस्त मराठीचं वाचून झालं, इंग्रजीचं झालं, सगळं वाचलं, शाळेमध्ये प्रश्नपत्रिका सोडवून घेतात त्या पण आम्ही सोडवतोय. तर बघा, शाळेमध्ये तुमच्याकडं अशा प्रश्नपत्रिका सोडवून घेतलेल्या आहेत, बरोबर, अशा आहेत. ह्याच्यामध्ये विषयांचं नाव दिलेलं आहे, हे थोडीफार माहितीवरती आहे आणि खाली डायरेक्ट प्रश्न सुरू होतात या पद्धतीनं असं. त्यानंतर लगेच पुढं प्रश्न असतात असे, म्हणजे एकूण वेळ लावून तुमच्या स्कूलमध्ये जर पेपर सोडवून घेत असेल तर चांगली गोष्ट आहे. पण काही शाळेमध्ये फार हेक्टिक असं आहे, कारण शेड्यूल फार टाईट दिलेलं आहे, शाळेचा अभ्यासक्रम पण आहे आणि आता शिष्यवृत्ती एक्झाम पण आलेली आहे. तर उरलेल्या वीस दिवसात काय करता येईल, तुमच्याकडे जर बोर्डाच्या ओरिजिनल अशा प्रश्नपत्रिका जर मिळाल्या, शाळेतून घ्या, गेल्या वर्षी ज्यांनी परीक्षा दिली त्यांच्याकडून घ्या, नाहीच मिळाला तर गुगलवरनं तुम्ही काय करा, डाउनलोड मारून घ्या. ओरिजिनल पेपरचा फायदा काय असतो की पेपर, आता हा पेपर आणि हा पेपर याच्यामध्ये तुम्हाला जो फरक जाणवतोय ते बघा.
हा शाळेतला पेपर आहे आणि हा ओरिजिनल बोर्डाचा पेपर आहे, तर तुम्हाला लक्षात येईल की किती बदल आहे. त्यानंतर पेपर बघितल्यानंतर नवीन आहे हा पेपर ज्यावेळेला तुम्ही सोडवणार त्यावेळेला हा नवीन आहे असं वाटलं नाही पाहिजे तुम्हाला, अरे हा तर मी बघितलेला होता. ही पहिली टीप आहे. जर तुम्ही जर पेपर सोडवत असाल, शाळेचे पेपर असे सोडवून झाले असतील आता बऱ्यापैकी, तर आता तुम्ही अशा पद्धतीचे पेपर घेऊ शकता. हे पेपर घेतल्यानंतर तुमच्या लक्षात यायला पाहिजे की आपल्याला हे सगळ्या सूचना पेपरमध्ये जाऊन वाचण्याच्या अगोदर तुम्ही घरात आत्तापासून जर सुरू केला तर ह्या सूचना तुमच्या वाचून होतील. म्हणजे तिथं जाऊन परीक्षेत वाचण्यापेक्षा ह्या सूचना तुम्हाला अगोदरच माहीत आहेत, त्यामुळं परीक्षेतला तुमचा वेळ वाचणार आहे. तुम्ही डायरेक्ट काय करू शकता, प्रश्न उघडून पेपरमध्ये सोडवू शकता. उरलेल्या वीस दिवसामध्ये जवळजवळ पंधरा दिवस तरी तुम्ही अशा एक दहा तरी प्रश्नपत्रिका सोडवल्या पाहिजेत, ज्या की बोर्डाच्या असतील. आणि हे पहिली सूचना. याच्यामध्ये संच दिलेला असतो, तुमच्या शाळेच्या पेपरमध्ये संच नसतो, त्याचबरोबर माध्यम वगैरे असतं, पण बैठक क्रमांक कसा लिहायचा हे असं प्रॅक्टिस वगैरे तुमचं होऊन जाईल. त्यानंतर वेळ जी आहे, आता उरलेल्या वीस दिवसामध्ये हा तुम्ही पेपर आणलात तर तुमचं वेळेचं नियोजन व्हायला पाहिजे. वेळेचं नियोजन आता तुम्ही म्हणाल कसं करायचं, आम्ही सोडवतो ना दीड तासामध्ये पेपर, नाही होत पेपर कवर. बऱ्याच जणांची कमेंट होती की पेपर कवर होत नाही. याच्यासाठी तुम्हाला तुम्हाला काय करायला पाहिजे, सोपे विषय अवघड विषय दोन कॉलम करून सोप्या विषयाला किती वेळ द्यायचा आणि अवघड विषयाला किती वेळ द्यायचा हे ठरवलं गेलं पाहिजे. म्हणजेच तुम्हाला सोपे आणि अवघड दोन इथं कॉलम करावे लागतील. सोप्या विषयांसाठी थोडा वेळ, अवघड विषयासाठी थोडासा जास्त वेळ द्यायला लागेल. मग उरलेल्या वीस दिवसामध्ये तुम्ही हे करायचे, मराठी आणि इंग्रजी हे दोन्ही विषय जे आहेत, जे की पेपर एक आणि पेपर दोनला आहेत, तर ते दोन्ही विषयांसाठी तुम्हाला जास्तीत जास्त पंचवीस ते तीस मिनटं, पंचवीस मिनटंच, काही वेळेला पंचवीस मिनटंसुद्धा लागणार नाहीत, पंचवीस मिनटंसुद्धा. आता लिंग ओळखा वगैरे जे असेल त्याच्यासाठी पंचवीस मिनटाचा सुद्धा वेळ लागत नाही, तर पटकन होऊन जाते. वेळ कुठं जातो तुमचा, उतारा सोडवताना, उतार्यावरचे प्रश्न किंवा कवितेवरचे प्रश्न, संवादावरचे प्रश्न इथं सोडवताना मात्र तुम्हाला वेळ लागतो. त्यामुळं इथं हार्डली तुम्ही तीस मिनिटाचा वेळ, पंचवीस किंवा तीस मिनिटाचा वेळ द्यायचा आहे. आणि उरलेला जो वेळ आहे, उरलेला तुमचा कंप्लीट एक तासाचा वेळ जो असेल तो तुमचा इकडचा म्हणजे बुद्धिमत्ता असेल किंवा गणित असेल या विषयासाठी तुम्ही दिला पाहिजे. आता एक तासात सुद्धा तुमचे हे प्रश्न सोडवून होत नाहीत. बऱ्याच जणांची कमेंट होती की इकडचं नियोजन सांगा. तर बुद्धिमत्ता किंवा गणित सोडवताना तुम्ही प्रश्न सोडवत असताना काय करायचं आहे, इकडं कमीत कमी वेळ वापरायचा आहे आणि इकडं जास्त वेळ वापरायचा आहे. समजा काही जणांचं अगदी क्विकली जर तुम्हाला सुरुवातीपासूनच प्रश्नां प्रश्न वाचन सुरुवातीपासूनच प्रश्न वाचणं आणि सोडवणं यांच्यामध्ये गती ठेवली पाहिजे. गती म्हणजे काय? तुम्ही प्रश्न वाचताय, सोडवताय, वाचताय, सोडवताय, म्हणजे पटकन प्रश्न बघितलं बघितलं तुम्हाला त्याचं उत्तर येतंय. ही गती तुम्ही तिथं पेपरमध्ये जाऊन करू शकत नाही. त्यामुळं आत्तापासून जेव्हा तुम्ही हा पेपर असा आणाल तेव्हा त्याच्यामध्ये एखादा प्रश्न बघितलात, आता ह्या प्रश्नाला इथे एक प्रश्न एक्झाम्पल दाखवते मी. इथे एक प्रश्न आहे बघा, look at the picture and select the correct expression. आता हे चित्र बघितल्यानंतर तुम्हाला विचार करायची गरज नाही आहे, लगेच तुम्ही कुठं सापडले बघणार, स्केअर्ड, शाय, प्राऊड, स्लीपी, हे वाचायची सुद्धा गरज नाही. तुम्हाला बघू शकता याला घाम फुटलाय म्हणजे तो स्केअर्ड आहे, म्हणून तुम्ही ऑप्शन वन टिक करणार. इथं एक मिनिटसुद्धा वेळ लागणार नाही. पण आता काही प्रश्न आहेत बघा, हा प्रश्न बघा, इथे तुम्हाला इंग्लिशच्या पेपरमध्ये हा प्रश्न विचारलेला आहे की ॲडव्हर्टिजमेंट दिलेली आहे आणि त्याच्यावरून तुम्हाला क्वेश्चन सॉल्व्ह करायचे. तर याच्यासुद्धा काही ट्रिक्स मी सांगितलेले आहेत की कधीही तुम्ही उतारा असेल किंवा पोएम असेल किंवा जाहिरात असेल, कधीच वाचायची नाही सुरुवातीपासून शेवटपर्यंत, पहिला क्वेश्चन वाचायचा. हे फापट पसारानंतर आधी काय विचारले ते बघायचं आणि त्यानंतर मग वरती जायचं. ह्यात काय शोधायचं आहे हे पहिल्यांदा समजलं की मग वरती शोधत बसू शकता किंवा पटकन वाचून कंप्लीट करू शकताय. तर हे स्पीड तुमचं सुरुवातीपासून पाहिजे. तुम्ही पेपरमध्ये जाऊन त्यावेळेला आयत्या वेळेला गडबड करणार, त्याच्यापासून त्याच्यापेक्षा काय करा, सुरुवातीपासून उरलेल्या वीस दिवसात प्रश्न सोडवण्याची गती वाढवायची आहे. तिसरं, आता उरलेल्या वीस दिवसात अजून काय करू शकतो, तर दररोज दररोज दोन पेपर सोडवायचे, म्हणजे पेपर एक आणि पेपर दोन, दररोज दोन पेपर सोडवणे आवश्यक आहे. दररोज सोडवायचे म्हणजे तुमचं जवळजवळ दीड तास एका जाग्यावर तुम्हाला बसावं लागतं, बरोबर? दीड तास, एक पॉईंट तीस मिनिटं एका जागेवर तुम्हाला बसायची सवय लागेल. त्यानंतर नंतर तुमचा लंच ब्रेक असतो आणि परत तुम्हाला दीड तास एका जागेवर बसायचं आहे. तर आजपासून वीस दिवस जर तुम्ही हे कंटिन्यू केलं तर तुमच्या लक्षात येईल की आपल्याला बसण्याचा स्टॅमिना भरपूर वाढलेला आहे. बरेच जण बसतात पण त्या बसण्यामध्ये टंगळमंगळ करतात, तर असं करून चालणार नाही, तुम्हाला कंटिन्युअस वेळ पाळली पाहिजे. आणि चौथी महत्त्वाची टीप, आता क्वेश्चन पेपर घेतला सोडवायला, सोडवून झाला, चेक केला, चला संपलं. एका पेपरला एकशे वीस एकशे पन्नासपैकी समजा तुम्हाला शंभर मार्क्स पडले आणि दुसऱ्या एका पेपरला दीडशेपैकी, सॉरी दीडशे नाही तीनशे, एका प्रश्नाला दोन मार्क, तीनशेपैकी तुम्हाला समजा दोनशे पडले आणि इकडं तीनशेपैकी तुम्हाला दोनशे पन्नास पडले, चला एवढे मार्क पडले एका पेपरला, इकडे एवढे पडले, चला संपलं काम. असं होत नाही. जे प्रश्न चुकलेत ते प्रश्न तुम्ही बाजूला काढा. समजा आता या क्वेश्चन पेपरमध्ये एखादा प्रश्न चुकला आहे माझा, समजा यातला हा प्रश्न माझा चुकला आहे आता तीस अडतीस क्रमांकाचा, तर हा जर चुकला असेल तर हा कुठं चुकला आहे तो बाजूला लगेच नोट करून घ्या. ज्यावेळेला पेपर सगळे चेक करता तुम्ही त्यानंतरचं काम सांगते. पेपर चेक केल्यानंतर समजलं हा प्रश्न चुकला आहे तर लगेच बाजूला काढा, त्याला कुठं चुकला, का चुकला याचं जरा ॲनालिसिस करा. तरीही नाही समजलं तर काय करायचं आहे, हाच टॉपिक तुमच्या बुकमध्ये उघडून बघायचा आहे. तुमच्याकडं जे की स्कॉलरशिपचं पुस्तक आहे, नवनीतचं असेल, पक्का पाया असेल, कुठलंही असेल, अक्षरगंगा असेल किंवा स्कूलमधनं रेफर केलेलं असेल, कुठलंही जे असेल त्याच्यातला हा टॉपिक काढायचा, हा वाचायचा, त्याच्यातले एक चार क्वेश्चन सोडवायचे आणि मग तो प्रश्न मला समजला आहे असं दा कंप्लीट करून मग पुढं जायचं. ठीक आहे. हे तुम्ही जोपर्यंत करताय ना, जोपर्यंत चुकीच्या प्रश्नांवर तुम्ही काम करत नाही तोपर्यंत तुमचा पेपर सॉल्व्ह होणार नाही. उरलेल्या वीस दिवसात हेच करायचं आहे. चुकलेल्या प्रश्नांवरती तुम्हाला जास्त काम करायचं आहे, चुकलेल्या प्रश्नांचा सराव करायचा आहे. याच्यात खूप सोपे प्रश्न पण चुकतात. मराठीचं लिंग बदला असेल, वचन बदला असेल, म्हणी असतील. आपल्याला वाटतं मराठी विषय सोपा आहे, लगेच येईल मला, पण होत नाही. प्रश्नपत्रिका पुढं आल्यावर खूप गोंधळ होतो, ऑप्शन चारही सेम वाटतात. त्यामुळं काय करायचं आहे, चुकलेल्या प्रश्नांचा सराव वाढवायचा आहे. जर तुम्ही या याच्यात जर परफेक्ट झालात तर तुमचा रिझल्ट काढल्यापासून कोणीही रोखू शकत नाही. तुमचं मेरिटमध्ये नाव शंभर टक्के लागणार. फक्त या दिलेल्या सूचना तुम्ही पाळल्या पाहिजेत. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा आणि थांबूया आपण आता. Thank you.